चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कटारण्या हा मासा आहे हा, याची मी भाजी बनवून दाखवणार आहे. तर सर्वात आधी हा मासा मी स्वच्छ धुवून घेतला आहे दोन ते तीन पाण्याने आणि इकडे हा मसाला तयार करून घेऊया आपण. इकडे मी गॅस पेटवून घेतला आहे, गॅसवर तवा ठेवला, त्याच्यावर तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. आता कांदा थोडासा भाजून झालेला आहे. इकडे आपण खडे मसाले टाकून घेऊ, धने, परत एक दालचिनी. आता कांदा व्यवस्थित भाजून झालेला, खोबरं टाकून घेऊया. हे बघा व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हा मसाला थंड करूया. तर इकडे आलं, लसूण आणि जिरं हे टाकून घेऊया याच्यामध्ये आणि कोथिंबीर. आता हे मिक्सरमधून वाटून घेऊया. इकडे गॅस पेटून घेतलेला आहे. गॅ पातेल्यामध्ये तेल टाकून, तर मी इकडे तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालं की मसाला टाकूया त्याच्यामध्ये. मसाला टाकू, तिखट टाकून घेऊया, मीठ, हळद आणि गरम मसाला. पाणी टाकूया. बघू शकता तुम्ही तर्री किती भारी आलेली आहे ते. आता याच्यात पाणी ॲड करून घेऊया. तुम्हाला आवडेल तरच करून घ्या तुम्ही. तर रश्श्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे इकडे. आता मासा ॲड करूया त्याच्यामध्ये, टाकून घेऊया. पाच मिनिट उकळू देऊया. आता माशाची भाजी शिजलेली आहे, गॅस बंद करू. तिकडे बघू शकता तुम्ही मासा किती भारी दिसत आहे तो. असा नक्की बनवून बघा. पण हा मासा पाच मिनिट शिजवायचा, जास्त शिजवला तर त्याचा गाळ होईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.